गुलाबराव, चल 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 चल, कुठं ठेवले बघ का, गोट गोट घेऊ तेवढं.
अरे येतंय, हाय इथं, चल.
कुठं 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 कुठं?
हे बघ, हाय इथे.
बघ बघ बघ, काढ लवकर, काढ लवकर, चल.
काढतो गेला का? काय सांगायचे बाबा, लोक बघा त्यात म्हणून आहे ना असं लपून ठेवावं लागतं धर.
नाहीतर तू पेत नाही, गावाला सगळ्या माहित आहे. हा लगा, सगळ्या गावात झुलतोयस की.
चल उरक घे.
काय लगा गोल्या, तुला हे पटतंय का सांग? सकाळ सकाळ गारट्या गुरट्याचा मला तू चालत आणलेस. हा? अरे सखाराम घोटाळे म्हणजे काय सोप्पा आहे बे? हा, सोप्पा आहे का ही, सांग बर.
अरे आता तुला सकाळी सांगितलं नाही येताना लागा. सकाळ सकाळ माझ्या बायकोन दिली सायकलची माझी हवा सोडून, मग काय करतो लागा?
सगळ्या बायका सारख्याच लागा.
हाना लागा, लय त्रास देते.
हा? काय लागा, तुझी एक बायको का नाही, जाऊ दे.
लय वायता घे बाबा, काय सांगायचे.
माझं मन तीच आहे बघ. अरे आमची बायको तर लय डेंजर आहे बाबा.
जाऊ दे.
हा.
ये बघ सखाराम, तुला एक सांगतो, माझं काय चुकलं असेल तर बाबा तू माझ्या दोन कान फडीत मार, पण अरे बोलून दे गेला का डायरेक्ट हाणतोय. मी काय म्हणतो सख्या, खऱ्याला खरेच म्हणावा, पण माझं काय चुकत असलं ना तर तुझ्या पायातले काढून माझ्या डोक्यात टाक. अरे लगेच मारतोय लागा.
आता बोल, काय बोलत होता?
नाही, मला नाही काय बोलायचं बाबा, माझीच झक मारली, मी तुला सांगायला लागलो.
अरे राहू दे, नाही ना तुला काय सांगायचं, नको सांगू. आयला घरी जाऊन अजून बायकोला दोन चार टोलं खायला लागतील. चल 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 चल, उरक उरक उरक, चल चल पळ.
इथं मला मारलं लागा. चल चल तर चल. यायला मोकरचे मोकरच मार खाल्ला.